आज की नाही औंधला जायचं होतं बाहेरगावी. त्यांना जेव्हाही जायचं राहतं ते मला सांगतात की आज मला बाहेरगावी जायचं आहे, माझे जे काही कपडे आहे ते इस्त्री करून ठेव आणि माझी बॅग पॅक करून ठेव. तर मग जे काही ड्रेस त्यांना घेऊन जायचे होते सोबत ते मी इकडे इस्त्री करत होते आणि मध्येच आरूची अशी काही लुडबुड सुरू होती. 2 मिनिट मी बाजूला गेले तर ती इकडे येऊन बसली. म्हटलं चटका वगैरे लागन, तिला साईडला केला आणि त्यांचे कपडे इस्त्री करून ठेवले. नंतर इकडे बॅग पॅक करून दिली त्यांची आणि त्यांचं म्हणणं होतं की मी बाहेरच थांबलेलो आहोत, तिकडेच माझी बॅग आणून दे. आणि राणालाही मला तिकडेच सोडायचं होतं, तर राणा इकडे रेडी होत होता तेव्हापर्यंत मी यांची बॅग पॅक वगैरे करून दिली. आणि थंडी पण आहे म्हणून जॉकेट पण सोबतच देऊन दिलं घडी वगैरे घालून. आणि राणाला आज ट्युशनला जायचं येत होता कंटाळा. त्याचं म्हणणं होतं की मम्मी आज मी नाही जात, भुनभुन त्याची सुरू होती. तरी पण मी म्हटलं की ट्युशनला पैसे द्यावे लागतात, कशाला घरी ठेवायचं आणि ट्युशनमध्येच जा. मग मी त्याला बळजबरी नेऊन सोडलं. आरू मध्येच उभी होती तर मग आरूलाही सोबत घेऊन गेली. नंतर मध्येच पप्पा भेटले तर पप्पांनी तिला बादाम शेक वगैरे घेऊन दिला आणि पाजू घातला. घरी पण मी बादाम शेकचे काही पार्सल घेऊन आली. आकू पाणीपुरी करणार होती तर तिला असा गुड वगैरे मी इकडे कट करून दिला. चल मग बाय.